बुलढाणा जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढला, जनजीवन गारठले, जागोजागी पेटल्या शेकोट्या. बुलढाणा. गेल्या काही दिवसांपासून बुलढाणा शहर आणि संपूर्ण जिल्ह्यात थंडीचा कडाका मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. पहाटेच्या वेळी तापमानाचा पारा सरासरीपेक्षा खाली घसरल्याने सर्वत्र हुडहुडी भरली असून निसर्गाच्या या बदलत्या रूपाचा अनुभव घेण्यासाठी नागरिक सज्ज झाले आहेत. पहाटे गर्दी आणि शेकोट्यांचा आधार. कडाक्याच्या थंडीतही बुलढाणेकर उत्साही दिसत आहेत. पहाटेच्या प्रसन्न वातावरणाचा आनंद घेण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडत आहेत. त्याचबरोबर जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात सकाळी आणि सायंकाळच्या सुमारास थंडीपासून बचाव करण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात शेकोट्या पेटवून ऊब घेताना दिसत आहेत. पेहरावात बदल आणि हवामानाचा अंदाज. तापमानात झालेल्या या मोठ्या घटीमुळे जनजीवनावर परिणाम झाला असून कामावर जाणारे नागरिक आता स्वेटर, जॅकेट आणि शाल अशा उबदार कपड्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. दरम्यान हवामान विभागाने नागरिकांना सतर्क केले असून आगामी काही दिवस थंडीचा हा जोर असाच कायम राहण्याची शक्यता वर्तवली आहे. आरोग्यदायी थंडी आणि ऊर्जेचा संचार. या थंड हवामानामुळे नागरिकांमध्ये एक नवा उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा संचारली आहे. आरोग्याप्रती जागरूक असलेले नागरिक थंडीचा फायदा घेत मॉर्निंग वॉक, योगा आणि जॉगिंगला प्राधान्य देत आहेत. यामुळे नागरिकांच्या आरोग्यात सुधारणा होण्यास मदत होत असल्याचे चित्र आहे. गरम पदार्थांना पसंती. थंडीमुळे खाद्यपदार्थांच्या बाजारपेठेतही तेजी आली आहे. शहरातील चहा आणि कॉफीच्या टपऱ्यांसह हॉटेल्समध्ये नागरिक गरमागरम पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी गर्दी करत आहेत. आरोग्य विभागाचे आवाहन. थंडीचा आनंद घेत असतानाच आरोग्याची काळजी घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. थंडीपासून बचाव करण्यासाठी पुरेशा गरम कपड्यांचा वापर करावा. विशेषतः लहान मुले आणि वृद्ध व्यक्तींनी या बदलत्या हवामानात स्वतःची विशेष काळजी घ्यावी, असे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे.